नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता नेमका कधी येणार आहे, कधी खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील दोन कोटीपेक्षा जास्त बहिणींचे अर्ज हे शासनाकडे प्राप्त झालेले आहेत आणि त्यापैकी एक कोटीपेक्षा जास्त अर्ज जे आहेत ते अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेले आहेत आणि या एक कोटीपेक्षा जास्त बहिणींच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये चौदा ऑगस्ट पासून वितरित करण्यास सुरुवात झालेली होती आणि सतरा ऑगस्ट रोजी एक कोटीपेक्षा जास्त बहिणींच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा देखील करण्यात आलेले आहेत. आता मित्र हो, ज्यांचे अर्ज एकतीस पर्यंत अप्रूव्हल झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत, अशा बहिणींच्या खात्यामध्ये, अशा पात्र महिलांच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये शासनाकडून जमा करण्यात आलेले आहेत. आता बऱ्याचशा पात्र महिलांच्या खात्यामध्ये म्हणजे ज्यांचा अर्ज अप्रूव्हल झालेला आहे, मंजूर झालेला आहे, पण तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झालेले नाहीयेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये व ज्यांचा अर्ज आता सध्या अप्रूव्हल झालेला आहे, ज्यांच्या अर्जाला आता सध्या मंजुरी मिळालेली आहे, अशा पात्र महिलांच्या खात्यामध्ये, अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये देखील अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीयेत. तर ते पैसे नेमके कधी जमा होणार आहेत? तर एकतीस ऑगस्ट नंतर मित्र हो आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ज्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया जमा झालेला नाहीये अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, अशा पात्र महिलांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर असे तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. आणि ज्यांना ऑलरेडी तीन हजार रुपये मिळालेले आहेत, म्हणजे जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये ज्यांना मिळालेले आहेत, अशा पात्र महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. ते एकतीस ऑगस्ट नंतर कधीही आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. दुसऱ्या टप्प्याचा निधी वितरणाचा कार्यक्रम जो आहे तो नागपूर येथे होणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आपला अर्ज जर अप्रूव्हल झालेला असेल, मंजूर झालेला असेल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नसेल तर आपल्या खात्यामध्ये एकतीस ऑगस्ट नंतर पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये साडेचार हजार रुपये जमा होतील जुलै, ऑगस्ट व सप्टेंबरचे. आणि जर आपल्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे ऑलरेडी तीन हजार रुपये जमा झालेले असतील तर फक्त सप्टेंबरचे पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्र हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्यांचे अर्ज अप्रूव्हल झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत, अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र महिलांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये निधी नेमका कधी वितरित केला जाणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे नेमके कधी वितरित केले जाणार आहेत, या संदर्भातील ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.